सगळ्यांतर्फे सावित्रीबाई फुलेंना मनापासून त्रिवार अभिवादन. कारण आज फुले दाम्पत्य आज आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे पोहोचण्याचं प्रथम श्रेय हे फुले दाम्पत्यांना जातं. त्यांनी त्या काळामध्ये अतिशय कष्टातनं जर स्त्री शिक्षणाची एक वाट मोकळी केली नसती तर आज आपल्यापैकी कितीतरी जण आज आपल्याला इथे दिसले नसते. आज इथे माझ्याबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संगीताताई आढाव, तसंच लेडी हर्डिंगच्या डीन डॉक्टर बाळे, डॉक्टर मालोकार, आजच्या इथे उपस्थित असलेले आरोग्य समितीच्या सभापती मायाताई नाईक, तसंच आरोग्य समितीतल्या सगळ्या सभासद पुष्पाताई, अर्चनाताई, कोल्हेताई, तसंच जिल्हा परिषदेचे सदस्य आणि आरोग्य समितीचे सभासद गोपाळभाऊ भटकर, इथे उपस्थित असलेल्या डॉक्टर मालोकार जे वंचित बहुजन आघाडीच्या आरोग्य विंगची कायमच एक खूप काळजी घेत असतात, तसंच सभापती रिजवानाताई, आम्रपालीताई खंडारे, रोकडेताई, वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीच्या महासचिव अरुंधतीताई, त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाच्या एका नियोजनाची जबाबदारी स्वीकारली होती. जिल्हा परिषद आपल्या जिल्ह्याच्या अध्यक्षा प्रभाताई आणि समजा कोणाचं नाव DHO Gadve sir, doctor Gadve, तसंच IM आणि फॉक्सीचे सगळे सभासद, RBSK टीमचे सगळे सभासद, DHOची आणि सिव्हिल सर्जनची सगळी टीम, NCPची टीम आणि मुख्यतः कान्हेरी सिरपच्या PHCचा सगळा स्टाफ, कारण त्यांनी आयोजन केलं नसतं तर एवढा चांगला उपक्रम आज इथे होऊ शकला नसता. आणि एकत्र येऊन लोकांच्या हिताचे काहीतरी कार्यक्रम राबवणं आणि गप्पा मारता मारता असं लक्षात आलं की इंडियन मेडिकल असोसिएशनची अकोल्याची ब्रँच ही मोठ्या प्रमाणावरती बायका मृत्युमुखी पडतायत आणि त्याचं केवळ एकमेव कारण वेळेवर तपासणी होत नाही आणि वेळेवर तपासणी होत नाही कारण कित्येक वेळेला आपल्याला त्या आजाराचं गांभीर्य समजलेलं नसतं. ह्याच्या चर्चेत असा विचार सुरू झाला की आपण कायमच मोठे मोठे शब्द वापरत असतो, त्याच्यात एक पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप असं एक मॉडेल म्हटलं जातं, त्याची यंत्रणा जर राबवली तर आज आपल्या जवळजवळ किती 106 PHC, किती PHC, सब सेंटर्स किती, हा 178 सब सेंटर आणि 31 PHC आहेत. ही सगळी यंत्रणा जर आपण वापरायला सुरुवात केली तर ह्या गर्भाशयाच्या कॅन्सरची चाचणी आपण प्रत्येक बाईची करू शकू. फक्त प्रश्न येत होता, दोन ठिकाणी अडचण येत होती, एक लोकांच्या पर्यंत पोहोचायचं कसं आणि दुसरा मुद्दा होता की आजपासून जे आपण सब सेंटर लेवलला चाचणी करणार आहोत त्याला जरी काही खर्च येत तरी त्याच्या पुढे ज्या बायकांच्या मध्ये कॅन्सर असल्याची शक्यता आहे, आजच्या चाचणीमध्ये ज्या पॉझिटिव्ह निघतील त्याची पुढची जी टेस्ट करावी लागते, ज्याचा उल्लेख डॉक्टरांनी पेप्समियर म्हणून केला, त्याच्यासाठी मात्र त्या चाचणीला खर्च येतो, त्याच्यासाठी एक किट लागतं आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अकोला ब्रँचनी ते किट पूर्णपणे मोफत पुरवण्याचं तिथल्या तिथे मान्य केलं की ताई तुम्ही घ्या, किट आमच्याकडनं येईल. आणि म्हणून ही केवळ जरी किती मला वारे त्यांनी मला क्रेडिट दिलं असतं तरी या सगळ्या कार्यक्रमाचं क्रेडिट खूप लोकांना जातं, कारण तिथे कार्यक्रमासाठी एकत्र बसलेल्या असताना गप्पा मारता मारता हा कार्यक्रम सुचला. त्याच दिवशी संध्याकाळी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सभेमध्ये आम्ही तो जाहीर पण केला आणि त्याच्यानंतर IIM doctor Manokar, Sangeeta Adhav, त्यावेळेला आरोग्य खात्याच्या त्या सभापती होत्या वारे मॅडम, आणि पक्षाबरोबर कोणीतरी एक कोऑर्डिनेट करावं म्हणून अरुंधतीताई, या सगळ्यांनी त्याची जबाबदारी स्वीकारली. आणि मला सगळ्यात आभार मानायचे ते सगळ्या DHOचे आणि तसंच जिल्हा परिषदेच्या सगळ्या आरोग्य खात्याचे, कारण एवढ्या मोठ्या संख्येने संपूर्ण जिल्हाभर त्याचं टाइम टेबल तयार करणं, तशा टीम्स तयार करणं, त्या किट्सला वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्याचे आदेश देणं हे काही सोपं नव्हतं. पण त्यांना त्याचा भरपूर अनुभव होता आणि त्यामुळे डॉक्टर गाडवे मला सतत सांगत होते की ताई हे आम्ही सांभाळतो, त्यात तुम्ही डोकं घालू नका. आणि खरंच एक दोन पहिल्या दोन तीन आढाव्याच्या बैठका झाल्यानंतर मी त्याच्यातनं डोकं काढून घेतलेलं होतं. पण आज संपूर्ण 3 तारीख ते 22 तारीख म्हणजे <clears throat> या कार्यक्रमाची सुरुवातीचा संकल्पना झाली ती धम्मचक्र प्रवर्तन दिनाला झाली आणि मला अत्यंत आनंद होतोय की सगळ्यांनी एकमताने असं सुचवलं की आपण कार्यक्रम सुरू कधी करायचा तर तो आपण सावित्रीबाई फुले जयंतीला करूया, त्याच्या इतका चांगला दिवस आपल्याला हा स्त्रियांच्या आरोग्याच्या कामासाठी मिळणार नाही. आणि मला सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानायचे की सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम होऊ शकणार नसता. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला केवळ वंचित बहुजन आघाडीच्याच नाही तर सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना अकोल्यातल्या विशेषतः ग्रामीण पोचवा. मी सगळ्यांना विनंती करेन की जे टाइमटेबल ठरलेलं आहे ते शक्य तितकं व्हॉट्सअप, फेसबुक, ज्यांना ज्यांना कॅलेंडर शेअर करणं शक्य आहे ते वेगवेगळ्या तालुक्यामध्ये सर्क्युलेट करा, ज्या योगे कुठल्या सबसे शक्य होईल. आणि सगळ्यांनीच महिलांना तपासणीसाठी आणण्याची जर व्यवस्था केली तर जिथे जिथे कॅम्प आहे तिथे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये महिला तिथे पोहोचू शकतील. ज्या ज्या